YouTube family, good evening सर्वांना. तर मस्तपैकी गुड इव्हिनिंग झालेली आहे. मुलीला ट्युशनवरून आणलेलं आहे. आता त्याच्यानंतरनं आमचा चहा वगैरे झालेला आहे. माझा नाही झाला, कारण मला अजून दिवाबत्ती करायची आहे. झाडलोट झालेली आहे. मागे कपडे दिसतात, पण पावसामुळे घरात दोरी बांधावी लागलेली आहे. हे सर्वांच्याच घरात करावं लागतं. बाहेरचे कपडे घरात येतात, कारण कपडे बाहेर अर्धवट सुकतात. पाऊस अचानक कधी येतो. तर चला, तर इथे थोडा ब्राईटनेसचा इश्यू आहे, कारण की जो बल आहे तो बल झालेला आहे अतिशय थोडासा असा लो झालेला आहे, म्हणून असं अंधुक दिसते आहे. पण please my YouTube family adjust करून घ्या. तर चला आपण दिवा लावूयात देवाचा. आणि किचनमध्ये तर त्याहूनही थोडासा अंधुक उजेड आहे, पण it's okay, adjust करून घ्या प्लीज. दिवाबत्ती झाला, आता मी माझा चहा गरम करते. खूप नाही, अगदी दोनच घोट घेते. लोक काय करतात की मानसिक स्थिती त्यांची हलली किंवा काही मला माहिती नाही, शिबिराला जातात महिना महिनाभर किंवा 10 दिवस जातात किंवा असं काही चिडचिड करतात वगैरे. पण माझं तसं नाही. माझं कसं आहे, माझ्या मनाच्या आतमध्ये कितीही अस्वस्थता असू दे, पण ज्यावेळेस मी संध्याकाळची दिवाबत्ती करते, मला असं एक इतकं शांतता, रिलीफ भेटतो माझ्या मनाला. म्हणजे असं जे आपण म्हणतो ना, होप्स भेटतात, आत्मविश्वास माझ्यात पुन्हा निर्माण होतो. खरं सांगते मी, मला खूप म्हणजे असं राहत भेटते दिवाबत्ती केली की. आणि मग परत काही कुठलं मेडिटेशन करायची गरज वाटत नाही किंवा कुठं कुठल्या शिबिराला जाण्याची आवश्यकता वाटत नाही, काही नाही.
तर आज खूप दिवसातून घरात नॉनव्हेज बनत आहे. तर नॉनव्हेजमध्ये बनत आहे चिकन बिर्याणी, पण माझ्या मुलीला खायची आहे अंडा बिर्याणी. तर मग ती म्हणली की तू चिकन बिर्याणी कशीही बनव, कितीही टेस्टी बनव, पण मला तर अंडाच बिर्याणी खायची. मग त्यासाठी मी तिच्यासाठी अंडं इथं शिजायला लावलेलं आहे. मग आता चिकन बिर्याणीच करणार आहे, पण हे शिजलेलं अंडं त्या बिर्याणीमध्ये टाकणार आहे आणि तिला भात आणि ते तिचं अंडं द्यायचं. म्हणजे एकाच ह्याच्यात दोन्ही होऊन जाते, चिकन बिर्याणी पण अंडा बिर्याणी पण. तर मधी खूप दिवस इथे काहीतरी चावलं. तर मधी खूप दिवस म्हणजे अगदीच बरेच महिने झाले मी व्हिडिओ नाही टाकले, शॉर्ट्स नाही टाकले, कारण की मी नोकरीही करत होते. आणि मग काय झालं की मला वाटलं होतं की ॲडजस्ट होईल, होईल गोष्टी ॲडजस्ट असं वाटलं होतं, पण नाही. आपली मुलं लहान असेल तर खूप अवघड होतं 8 तासाची 9 तासाची ड्युटी करणं. तर हां, तर ॲडजस्ट होत नाहीत. आणि मुलगा माझा अगदीच लहान आहे आणि थोडंसं अल्लड पण आहे. आणि झालं तर असं मिस्टरांनी ड्युटी पण ॲडजस्ट केली होती माझ्यासाठी, पण अचानक काही कारणानिमित्त त्यांना त्यांची शिफ्ट परत चेंज करावी लागली, असं झालं. आणि मुलाची तब्येतही माझ्या अचानक खूप बिघडली होती. मग मी त्यावेळेस घाबरले होते जरा, म्हणून मग परत ब्रेक घेतला मी. आणि हेल्थच्या संदर्भात पण माझे म्हणजे एवढी अपडाऊन करून किंवा इतकं म्हणजे माझी धावपळ होत होती. सकाळी 4 वाजताच उठायचं, पटपट आवरायचं सगळं, म्हणजे खूपच घाई माझी होत होती असं सांगूच शकत नाही. आणि सगळं आवरून जावं लागायचं मला. आणि मुलांचं अगदी पाण्याची बाटली, डब्बा भरून द्यायचा, सगळं 2 टायमच ह्यांचं खाणं पिण्याचं करून जायचं, स्वतःचंही नाश्ता, टिफिन वगैरे, लंच सगळं रेडी करून हे असं सगळं होतं. आणि कामातही सुरुवातीला काही नाही, पण नंतर नंतर इतका लोड होता ना कामाच्या ठिकाणी पण, बसूनच होतं, पण तिथेही खूप लोड होता कामाच्या ठिकाणी. त्याच्यामुळं पर्सनलीच रिझन म्हणजे फॅमिलीचेच रिझनमुळं मला कंटिन्यू नाही करता आलं. आणि माझ्या घरच्यांनीही मला म्हणजे परमिशन नाही म्हणले की आता म्हणले तू मुलांकडे लक्ष दे, मुलांना कसं आहे, मुलं लहान आहेत, त्यांचं लहानपण काय परत परत येणार नाही. तर ठीक आहे, मलाही कुठंतरी पटलं, मी बराच विचार केला. सो मग आता पुन्हा मी झालेले आहे हाऊसवाईफ, बट don't मी एवढं विचार नाही करत. ज्याच्यात आपण आहे ते मनापासून करायचं आणि एन्जॉय करायचं. शिक्षण घेतलेलं आहे, डिग्र्या कमवलेल्या आहेत, मग मी का घर सांभाळू, मी का घरकाम करू, मुलं सांभाळू, ह्यातच आयुष्य वाया घालू का, हे असे विचार माझे तर नाहीत. ठीक आहे, हाऊसवाईफ तर हाऊसवाईफ, तीही एक प्रकारची ड्युटीच आहे जी आपण बेस्ट करण्याचा प्रयत्न नेहमी करतच असतो.
ॲक्च्युली मी मावला अभ्यासाला बसवलं होतं, पाहून येते तिचा काय स्टडी चाललाय. नाहीतर आहे ना, मी इथं बसले म्हणल्यावरती तिथं काय तिची टंगळमंगळ चालू झाली असेल. बघा, लगेच भांडी कुंडी खेळत बसली. हिचं काय भांडी आणि बाहुली ह्याचं काही हिचं वेडच जाईना. माऊ, तू इंग्लिशचं कंप्लीट केलंस का?
मग आता काय करणार?
काय केलंस?
एक पॅरेग्राफ लिहायचा होता. मग तो
तुला मी म्हणलं होतं पेन्सिलला टोक कर, म्हणजे हँडरायटिंग छान येतं.
केलं तो.
उगाच कंप्लीट करायचं.